नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आपण जेव्हा बाजारातून मासली विकत आणतो तर ती मासली कशी घ्यायची, कधीकधी आजच्या तरुण पिढीला माहिती नसते मासली कशी घ्यायची. तर मासली कशी घ्यायची, कशी निवडायची आणि ती फ्रीजमध्ये कशी ठेवायची हे सगळं आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे मी हे पापलेट घेतलेले आहे. ते पापलेट दिसायला एकदम असे फ्रेश दिसले पाहिजेत, जसं वरून चांदीसारखा त्याचं हे असतो, मुलामा असतो, तसं दिसलं पाहिजे. हे असं गाळ हे तोंडाच्या इकडे दाबून बघायचं, तिथे सफेद पाणी आलं पाहिजे आणि आणि ते हाताला पण कडक लागलं पाहिजे, एकदम नरम नाही लागले पाहिजेत. असे हे पापलेट असे निवडून घ्या. असं थोडंसं लाल लालसर पाणी येतो किंवा कधी कधी जास्त लालसर पाणी असतो, हाताला नरम लागतात, ती पापलेट फ्रेश नसतात एवढी. तर एकदम ताजी अशी त्याचे डोळेसुद्धा चकाकणारी पाहिजेत, छान मस्त असे दिसताच कसं एकदम चकचकीत पाहिजेत. त्याचप्रमाणे हा रावस मासा आहे. हा रावस मासा देखील असा दिसायला एकदम फ्रेश दिसला पाहिजे. त्याचे डोळे पहा, असे एकदम फ्रेश दिसले पाहिजे, चकाकणारे. त्यानंतर असे तोंडाकडील भागावर इथे हे लालसर पाहिजे. कधी कधी ते रंग वगैरे लावतात, तसं नाही घ्यायचा. त्यानंतर असं हातात धरल्यानंतर मध्ये तो दाबला नाही गेला पाहिजे, म्हणजे एकदम स्ट्रेट राहिला पाहिजे. तर आणि असं एकदम कडक फ्रेश दिसला पाहिजे, असा हा रावस मासा आहे. तर कोणतीही मासली घरी आणल्यानंतर प्रथम ती धुवायची, त्यानंतर साफ करायची आणि साफ केल्यानंतर आपण पुन्हा धुवून घ्यायची पीसेस करायच्या अगोदर. आणि जर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर अख्खीच फ्रीजमध्ये ठेवायची. जर आपल्याला फ्राय करायचे असतील तर अशा प्रकारे तू पीसेस करायचे आणि त्याला तुम्ही फ्राय करताना मसाला वाटण सगळं लावून ठेवायचं आणि मग झिपलॉक बॅगमध्ये चांगली हवा वगैरे काढून फ्रीजमध्ये ठेवायचं. नंतर जेव्हा आपण फ्राय करणार तेव्हा ती मासलीची पिशवी जी आहे ती बाहेर काढायची आणि ती नॉर्मल टेम्परेचरवाल्यावर आपण डायरेक्ट फ्राय करू शकतो. कोणतीही मासली जास्त शिजवायची नाही. त्याचप्रमाणे कोळंबी, कोळंबीचे पाय आणि तोंड नरम झालेली नसावी, ती शिळी असते. सगळ्यांची आवडती मासली बोंबील, तर बोंबीलच्या तोंडाला लालसर रंग नसावा आणि ते एकदम असे शुभ्र दिसायला पाहिजेत. तर ही बोंबील मासली फ्रीजमध्ये ठेवून त्याची टेस्ट जातो. तर फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर साफ न करता एखाद्या डब्यामध्ये फुल पाणी भरायचं आणि त्याच्यावरूनसुद्धा पाणी आलं पाहिजे आणि त्यानंतर ते तुम्ही फ्रीजमध्ये थोडे दिवस ठेवू शकता. त्यानंतर शिल्पी मासली, शिल्पी आणि बोय दिसायला सेम, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, लिंक दिलेली आहे. त्यानंतर खेकडे, खेकडे हे जिवंत असले पाहिजेत म्हणजे ते फ्रेश असतात. ह्या तिसऱ्या तिसऱ्या हे खूप टेस्टी लागतात, तर त्या बंद असलं पाहिजेत, त्या बंद असल्या तर त्या फ्रेश असतात. तर ह्या सगळ्या मासलीची रेसिपी, ती साफ कशी करायची काय, हे सगळ्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या पाहू शकता. आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयोगी पडला असणार अशी मला खात्री आहे. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.